बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
वादळ वाऱ्याने मावळणारे आम्ही नव्हे तुफानावाले दिवे आम्ही तुफानावाले दिवे अशा आशयाचे बॅनर माजी आमदार वैभव नाईक यांच्या समर्थकांकडून लावण्यात आले आहेत. कुडाळ माणगाव खोऱ्यात ठिकठिकाणी हे बॅनर लक्ष वेधून घेत आहेत. माणगाव खोऱ्यातील ठाकरे शिवसेनेच्या आठशे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नुकतेच आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. माणगाव खोऱ्यात वैभव नाईक यांचा दबदबा आहे आणि याच माणगाव खोऱ्यात वैभव नाईक यांना निलेश राणे यांनी धक्का दिला होता. यानंतर माणगाव खोऱ्यात वैभव नाईक यांच्या समर्थनार्थ अशा प्रकारचे बॅनर लावण्यात आले आहेत. त्यामुळे हे बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरले आहेत.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.